Jath नगरीच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक new Kiran A C hair salon, Jat Sangola road, Shegaon, taluka Jat. प्रोप्रा राम प्रल्हाद जाधव, मनोज लक्ष्मण देवकर, लक्ष्मण गोरख जाधव.
Sangli जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा व्हावा यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ राबविण्यात येत आहे. जिल्ह्यात चौतीस प्रकल्प उभारण्यात येणार असून यापैकी अकरा प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. सध्या या प्रकल्पाची क्षमता दोनशे सात मेगावॉट झाली असून जिल्ह्यातील एकूण एकवीस हजार शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध झाली आहे. यातील Jath तालुक्यातील सहा गावचे सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाले असून चौदा हजार आठशे सदतीस शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. अकरा प्रकल्पातील सत्तर मेगावॉट वीज निर्मिती तयार होणार आहे. यामध्ये बसरगी येथील चार मेगावॉटमध्ये वीज निर्मितीतून अकराशे दोन शेतकऱ्यांना, जिरघ्याळ येथील चार मेगावॉटमधून अठराशे शहात्तर शेतकऱ्यांना, मोरबगी येथील दहा मेगावॉट प्रकल्पातून दोन हजार नऊ शेतकऱ्यांना, उमदी हाळी गावच्या आठ मेगावॉटमधून दोन हजार चारशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना, माडग्याळ येथील पाच मेगावॉटमधून दोन हजार तीनशे चार शेतकऱ्यांना, तिकोंडी येथील दहा मेगावॉट प्रकल्पातून दोन हजार एकशे नव्याण्णव शेतकऱ्यांना, तसेच कोसारी येथील पाच मेगावॉट प्रकल्पांमधून दोन हजार आठशे पन्नास शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे. अशा Jath तालुक्यातील सहा गावचा सौर ऊर्जा प्रकल्पातून एकूण चौदा हजार आठशे सदतीस शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा होणार आहे. सौर प्रकल्पांना जागा उपलब्ध करून देणाऱ्या ग्रामपंचायतीस एकरकमी पाच लाख रुपये अनुदान मिळणार आहे.